नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. आजकाल बहुतेक लोकांची जीवनशैली ही बैठी झाली आहे. बरेचसे लोक बसूनच आपला बराचसा वेळ घालवतात. या बैठकी जीवनशैलीमुळे अनेकांना कमरेचे, मानेचे, मणक्याचे त्रास सुरू झालेत. आपल्याला जर का आनंदी आयुष्य जगायचं असेल तर आपला सर्व गोष्टींसाठी लागणारा पवित्रा, स्टान्स खूप महत्वाचा आहे. यामुळे आपल्याला दीर्घकाळ उत्तम आरोग्य मिळणार आहे, असं प्रतिपादन राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या निमित्ताने सोमय्या विद्याविहार संचलित श्री शारदा इंग्लिश मीडियम स्कूल येथे आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रम दरम्यान डॉक्टर आशिष सूर्यवंशी यांनी व्यक्त केलंय. राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमाची सुरुवात हॉकीचे जादूगर मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमे पूजनाने प्रमुख अतिथी नाशिकचे doctor Ashish Suryavanshi, healer Neeraj Shah, divine touch healing centre शाळेचे प्राचार्य के. एल. वाकचौरे, उपप्राचार्य सौ शुभांगी अमृतकर, सर्व पर्यवेक्षिका सौ प्रज्ञा पहाडे, सौ पल्लवी ससाणे, सौ नेतलिन फर्नांडिस, क्रीडा विभाग प्रमुख धनंजय देवकर, गणेश भाग आदींच्या हस्ते करण्यात आले. यावेळी इयत्ता पाचवीच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पदक विजेत्या खेळाडूंना मानवंदना पर सुंदर असं नृत्य सादर केलंय. यावेळी इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी साईशा वाकोडे, प्रेम कासलीवाल व समर्थ पवार यांनी आपल्या मनोगतातून हॉकीचे जादूगार मेजर ध्यानचंद यांचा इतिहास ताजा केला. प्रमुख अतिथी नीरज शाह यांनी आपल्या भाषणात म्हटलंय की पाय हे आपल्या शरीराचा पाया आहे. पायाचे असंतुलन संपूर्ण शरीरात असंतुलन निर्माण करते. चुकीच्या आसनामुळे शरीरावर आणि सर्व अवयवावर अधिक दबाव निर्माण होतो. यासाठी औषधोपचार हा उपाय नाही, तर आपले बॉडी पोश्चर संतुलित करणं गरजेचं आहे, असे ते यावेळी म्हणाले. आपल्या मार्गदर्शन दरम्यान शहा यांनी विद्यार्थ्यांना खेळाच्या सरावापूर्वी आणि सरावानंतर व्यायाम किती महत्वाचा असतो त्याबद्दल देखील आपले विचार मांडले. शाळेचे प्राचार्य के. एल. वाकचौरे यांनी आपल्या भाषणामध्ये विद्यार्थ्यांना अभ्यासाबरोबर खेळाचं महत्व या विषयावर मार्गदर्शन केले. राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या कार्यक्रमाच्या सूत्रसंचालन इयत्ता दहावीचे विद्यार्थी सायली कालेकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन कुमार लक्षिन डांबरे यांनी केलंय.
कॉन्फिडन्स असेल, धैर्य असेल आणि संयम असेल आणि श्रद्धा असेल तुमच्या कामावरती आणि तुमच्या अंगामध्ये कन्सिस्टन्सी असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. ब्रिटिश काळामध्ये इंडियन फोर्स असायचे, आर्मी, त्याच्यामध्ये ते एक हवालदार होते आणि तेव्हा हॉकी खेळलं जायचं आणि ध्यानचंद कधीच हॉकी खेळायला गेले नाही. ते दुरून फक्त हात बांधून हॉकी बघायचे. तर एकदा त्यांच्या एका लीडरनी त्यांना चिडवलं की अरे, तुझ्याने काय होणार नाही, असं बघून कोणी हॉकी शिकतं का? मनावर घेतलं आणि मग त्यांनी हॉकी खेळायला
पीजे मराठी न्यूज चॅनेलसाठी प्रतिनिधी गौरव डेंगळे, श्रीरामपूर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.